प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने सर्वांना शालोम. चला स्तोत्र 28 वचन 1 पासून वाचत आहे. हे परमेश्वरा, मी तुझा धावा करतो, माझ्या दुर्गा, माझे न ऐकलेसे करू नकोस. तू माझ्याशी मौन धरल्यास गर्तेत पडणाऱ्यांसारखी माझी गती होईल. मी तुझा धावा करतो, तुझ्या पवित्र गाभाऱ्याकडे हात वर करतो, तेव्हा माझी दीनवाणी ऐक. मनात कपट असून आपल्या शेजाऱ्यांशी स्नेहभावाने बोलणारे असे दुर्जन व दुष्कर्मी ह्यांच्याबरोबर मला ओढून नेऊ नकोस. त्यांच्या करणीप्रमाणे, त्यांच्या दुष्कृत्यांच्या मानाने, त्यांच्या हातांच्या कृतीप्रमाणे त्यांचे पारिपत्य कर, त्यांचे प्रतिफळ त्यांना दे. 6व्या वचनापासून. परमेश्वर धन्यवादित असो, कारण त्याने माझी दीनवाणी ऐकली आहे. परमेश्वर माझे सामर्थ्य व माझी ढाल आहे, त्याच्यावर मी अंतःकरणपूर्वक भाव ठेवला आणि मी सहाय्य पावलो. म्हणून माझे हृदय उल्हासते, मी गीत गाऊन त्याचे स्तवन करीन. मी त्याच्यावर अंतःकरणपूर्वक भाव ठेवला आणि मी सहाय्य पावलो, म्हणून माझे हृदय उल्हासते, मी गीत गाऊन त्याचे स्तवन करीन. प्रियांनो, दाविदाने हे स्तोत्र कष्टात असताना व जेव्हा समस्यांच्या जाळ्यात तो अडकलेला होता तेव्हा या समस्येतून मला सोडव असं म्हणून दाविदाने हे स्तोत्र लिहून प्रार्थना केलेली आहे. जर सर्वात प्रथम तुम्ही बारकाईने पाहिलं तर दाविदाच्या आयुष्यात जी परिस्थिती आली ती म्हणजे तो संकटात पडलेला होता. ज्या समस्येमध्ये तो होता त्याचं उत्तर मिळत नव्हतं. उत्तर मिळू शकत नाही अशा समस्या होत्या. त्या आपल्याला स्तोत्र 28च्या सुरुवातीला दिसून येतात. हे परमेश्वरा, मी तुझा धावा करतो. धावा करतो असं मराठीत आहे ना? इंग्लिशमध्ये काय म्हटलं आहे? I cry, I cry unto you. देवा, मी अश्रू गाळून प्रार्थना करत आहे असा त्याचा अर्थ होतो. प्रियांनो, दाविदाने केवळ शब्दांनीच प्रार्थना केली नाही, अश्रू गाळून देखील प्रार्थना केली, कारण की त्याच्या आयुष्यामध्ये जे कष्ट होते ते कठीण होते. यामुळे प्रियांनो, आज आपल्यात काही लोकांना अश्रू गाळून प्रार्थना करता येत नाही याचे दोन कारणं आहेत. त्यातील पहिलं आहे, तुमच्या जीवनामधील जे कष्ट आहेत ते खूप जास्त मोठे नाहीत, यामुळे तुमच्या डोळ्यांमधून अश्रू निघत नसतील. किंवा मग तुमचे कष्ट कितीही मोठे असले तरी देखील तुमचं ते हृदय कठोर आहे, यामुळे अश्रू निघत नसतील. आता या दोन्हीपैकी तुम्ही कोणत्या व्यक्तीसारखे आहात? कष्ट तर आहे परंतु अश्रू येत नाहीत. आणि दुसरं काय आहे? कष्ट खूप मोठे आहेत परंतु अश्रू का येत नाही सांगायचं तर हृदय कठोर आहे यामुळे. पहिलं आहे, मोठ्या कष्टांमध्ये असल्यावर अश्रू गाळून प्रार्थना करणारे लोक, व दुसरे आहेत कितीही मोठे कष्ट असले तरी देखील अश्रू न गाळता प्रार्थना करणारे लोक. कष्ट नाहीयेत का? आहेत. जीवनात समस्या नाहीत का? आहेत. त्यांनी त्रस्त होत नाहीयेत का? त्रस्त तर होत आहेत. मग तरी का तुम्ही अश्रू गाळून प्रार्थना करू शकत नाही? कारण तुमचं हृदय अतिशय कठोर आहे, यामुळे अश्रूंनी प्रार्थना करणं जमत नाहीये. कृपया लक्षात घ्या, देवाचा यज्ञ म्हणजे काय आहे? भग्न आत्मा आहे. परमेश्वर हा भग्न व अनुतप्त हृदयांच्या लोकांच्या समीप असतो असं बायबल आपल्याला सांगतं. आपल्यामध्ये भग्न आणि तुटलेलं हृदय कोणामध्ये असतं माहीत आहे? जे अतिशय लीन असतात त्यांच्यामध्ये, जे अतिशय नम्र असतात त्यांच्या जीवनात ते असतं. गर्विष्ठ असणारे लोक एवढे सहजपणे अश्रूंनी प्रार्थना करू शकणार नाही. मला कोणते कष्ट आहेत, मला काय कमी आहे, हे कधी बोलतात? जेव्हा घरात खाण्यासाठी काही नसतं तरी, घरामध्ये खाण्यासाठी अन्न नसतं तरी वरून बढाया मारत असतात. असे लोक तुम्ही पाहिलेत? मग असे लोक अश्रू गाळून प्रार्थना कसे करू शकतील? प्रिय भाऊ आणि बहिणींनो, एक प्रश्न विचारतो. तुम्ही अश्रू गाळून प्रार्थना केली त्या वेळेला किती काळ होऊन गेला आहे? तुम्ही माझं ऐकलं का? तुम्ही अश्रू गाळून प्रार्थना करण्याला किती काळ झाला आहे? जर तुम्ही अश्रू गाळून प्रार्थना करू शकत नसाल तर मग कदाचित तुमचे जे कष्ट आहेत ते एवढे मोठे कष्ट नसतील, किंवा मग तुमचं हृदय हे अतिशय कठोर हृदय आहे. तुम्ही स्वतःला तपासून घ्या. दुसरं, दावीद हा समस्यांच्या जाळ्यामध्ये अडकलेला असताना तो काय करत होता? तो देवाकडे प्रार्थना करत होता. प्रार्थना का करत होता? कारण त्याच्या समस्येचं उत्तर त्याला मिळत नव्हतं, त्याच्या समस्येचं समाधान त्याला मिळत नव्हतं. आज आपल्यामध्ये कोणी आहेत का समाधान होऊ न शकणारी अशी समस्या आहे?
तुम्ही कितीही प्रयत्न केले, कितीही खटपट केली आणि कितीही मेहनत घेतली तरी देखील तुमच्या समस्येचं समाधान तुम्हाला मिळत नाही. तर मग ती समस्या कोणती आहे? ज्या समस्येचं उत्तर मिळत नाही ती समस्या कोणती आहे? जिचा उपाय होऊ शकत नाही अशी अडचण तुमच्या जीवनात आहे तर काय केल्याने त्याचा उपाय तुम्हाला मिळणार आहे? दाविदाच्या आयुष्यामध्ये उपाय न मिळणाऱ्या अडचणी जेव्हा त्याच्या जीवनामध्ये आल्या तेव्हा त्याच्याकडे केवळ एकच मार्ग होता, तो म्हणजे अश्रू गाळून प्रार्थना करणं. आज आपल्यामध्ये कोणी आहेत का, पास्टर माझ्या समस्येचा उपाय मला मिळत नाहीये? प्रियांनो, एकदा एक आई माझ्याकडे आली, ती प्रार्थना करा म्हणाली. मी विचारलं, आई मी कशासाठी प्रार्थना करू? मी समस्या सांगू शकत नाही, असं ती बोलली. सांगता येऊ न शकणारी समस्या आहेत का कोणी आज आपल्यामध्ये? तुम्ही आपली समस्या सांगू शकत नाही. साधारणतः आपल्या जीवनातील जे कष्ट आहेत, आपल्या ज्या समस्या आहेत, ज्यांच्यावर आपण प्रेम करतो किंवा आपल्यावर जे प्रेम करत असतात त्यांना त्या शेअर केल्याने आपल्या हृदयातील ओझं किंवा भार थोडाफार हलका होत असतो. कृपया लक्षात घ्या, तुमच्या जीवनात ज्या समस्या आहेत, जे तुम्हाला समजून घेतात त्यांच्याशी तुम्ही शेअर केल्या तर थोड्याफार प्रमाणात ते ओझं किंवा भार हलका होत असतो. यामुळेच मी एकमेकांसाठी प्रार्थना करण्यास सांगत असतो. शेजारच्यांना आपली समस्या सांगा असं मी सांगतो, कारण एकमेकांसाठी प्रार्थना केल्याने आम्हाला उत्तर मिळत असतं. एकमेकांसाठी प्रार्थना केल्याने अद्भुत कार्य देखील घडत असतं, ही गोष्ट विसरू नये. मग अशी कोणती समस्या आहे जिचं उत्तर तुम्हाला मिळालेलं नाही? तुमच्या जीवनात अशी कोणती समस्या आहे जी तुम्ही कोणालाही सांगू शकणार नाही? अशी समस्या जी सुटू शकत नाही, जी तुम्ही कोणाला सांगू शकत नाही, जर असं आहे तर एक चांगली बातमी आहे. तुम्ही तुमची समस्या ज्याला सांगू शकाल तो आहे व त्याचं नाव येशू ख्रिस्त आहे. आजपर्यंत तुमच्या समस्येचं समाधान तुम्हाला मिळालेलं नसेल, परंतु तुमची समस्या कोणतीही असेल, ती समस्या कितीही गंभीर असेल तरी ती समस्या सोडवू शकणारा एक आहे, त्याचं नाव प्रभू येशू ख्रिस्त आहे. तुमच्या आयुष्यातील ती समस्या सोडविण्याकरिता तुम्ही आजपर्यंत बरेचसे प्रयत्न केले व तिचं उत्तर मिळवण्यासाठी देखील बरेच प्रयत्न केले, पण आजपर्यंत तुम्हाला उत्तर मिळालं नाही. तर तुमचे जे एवढे प्रयत्न करून झाले आहेत, एकदा तुम्ही आपला प्रिय प्रभू येशू ख्रिस्त याला सांगून पहा. एकदा तुम्ही पूर्ण मनापासून प्रभूकडे प्रार्थना करून पहा. पूर्ण मनापासून आपली समस्या तुम्ही त्या ख्रिस्ताला सांगून पहा. अश्रू गाळून आपली समस्या त्या प्रभूला सांगून तुम्ही पहा. प्रियांनो, बायबलमध्ये जितक्याही लोकांनी अश्रू गाळून प्रार्थना केलेली आहे देवाने निश्चितपणे त्यांची प्रार्थना ऐकली आहे व त्यांचे अश्रू पुसलेले आहेत. विशेष करून देव आपल्यावर जीवापाड प्रेम करतो, यामुळे जेव्हा तुम्ही अश्रू गाळता तेव्हा देवाला ते असह्य होतं. प्रियांनो, कृपया ऐका. समजा तुमच्या मुलांनी तुम्हाला काही मागितलं, तुम्ही त्यांना मना केलं. मुलांनी चॉकलेट मागितलं, अरे आत्ताच खाल्लं ना? किंवा बाहेर आईस्क्रीमवाला आला, तो आईस्क्रीम आईस्क्रीम ओरडत आहे, त्याच वेळेला फ्रीजमधून एक कॅडबरी काढून खाल्ली. आता बाहेर आईस्क्रीमवाला येऊन घंटी वाजवून आईस्क्रीम आईस्क्रीम बोलत आहे. आता तुमच्या मुलाने येऊन, मम्मी आईस्क्रीम पाहिजे आहे. अरे आत्ताच तू कॅडबरी खाल्लीस ना, आता पुन्हा आईस्क्रीम कशासाठी? असं बोलून तुम्ही थोडंसं त्याला रागावले. अशा प्रकारे रागवल्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर माहिती नाही पण कुठून तरी भरून भरून येतात. काय येतात सांगा? अश्रू. माहिती नाही त्याचे डोळे अश्रूंनी भरून भरून जातात. पूर्ण चेहरा त्याचा बदलत जातो, बदलत जातो, बदलत जातो व लगेच डोळ्यांमधून अश्रू वाहू लागतात. आता तुम्ही एक आई म्हणून तुम्ही काय करणार सांगा, किंवा वडील म्हणून तुम्ही काय कराल बोला. त्यांनी आईस्क्रीम मागितलं पण त्याने चॉकलेट खाल्लं आहे, यामुळे आता तू चॉकलेट खाल्लं, आईस्क्रीम कशासाठी पाहिजे, जा येथून असं बोलले. पण त्याच्या डोळ्यांमधून अश्रू आता गळू लागले. भावांनो, तुम्ही असाल तर काय कराल सांगा? त्याच्या त्या रडण्याने तुमचं मन काय होऊन जाणार? कठोर मन कधीच विरघळत नाही. यामुळेच बहिणींनो किती रडल्या तरी ते विरघळत नाहीत. खरं आहे ना? बिचारी तुमची पत्नी किती रडत असली तरी मनाला पाझर फुटत नाही. एकदा विचार करा, जर तुमचा मुलगा तुमच्यापाशी येऊन रडू लागला तर तुमचं मन विरघळून जातं. ठीक आहे, शांत बस, हे पैसे घे आणि जाऊन खरेदी कर असं बोलल्यावर तो लगेचच तो टॅप कुठे असतो माहिती नाही पण तो तो बंद करतो. ठीक आहे बोलून लगेच अश्रू पुसणार, लगेच पैसे घेऊन हसत हसत जाणार आणि आईस्क्रीम खरेदी करून खाणार. वडिलांच्या प्रेमापेक्षा, आईच्या प्रेमापेक्षा अतिशय उत्तम प्रेम आहे माझ्या प्रभू येशू ख्रिस्ताचं प्रेम. तुमच्या जीवनातील कष्ट, तुमचं दुःख हे देवाच्या हृदयाला कळवळा आणणारे आहेत, तर तुमचे अश्रू अद्भुत कार्य करतील. पुन्हा मी आठवण करून देत आहे. पहिलं आहे, दाविदाने ज्या समस्येचं उत्तर त्याला मिळालं नाही त्यासाठी त्याने प्रार्थना केली. पुन्हा मी वाचत आहे.
1 ते 5 वचनापर्यंत, जी सुटू शकत नव्हती अशी समस्या. हे परमेश्वरा, मी तुझा धावा करतो. देवा, मी तुझ्याकडे प्रार्थना करत आहे ना, माझ्या दुर्गा, माझे न ऐकलेसे करू नकोस. देवा, तू मला उत्तर का देत नाहीस? आज आपल्यात कुणी देवाशी असं बोलत आहेत का? देवा, तू असं मौन का धरत आहेस? देवा, तू असा स्तब्ध का आहेस? देवा, मी प्रार्थना करत आहे ना, मी तुझ्याकडे याचना करत आहे, मी अश्रू गाळत आहे ना, देवा, मी उपवास करत आहे, मी तुला शरण आलेलो आहे, तरी तू गप्प का आहेस देवा? तरी देवा, तू उत्तर का देत नाहीस? तरी तू कृपा का करत नाहीस? प्रियांनो, हा विचार मनात येत आहे का? तर मग ऐका, दावीद देखील अशा स्थितीमधून चाललेला होता. दाविदानेही हेच प्रश्न केले, देवा, मी धावा करत आहे ना, मी तुझीच प्रार्थना करत आहे ना, देवा, तू माझा दुर्ग आहेस ना, तुला सोडून माझं दुसरं कोणीच नाहीये, तरी तू स्तब्ध का आहेस? पाहूया. माझ्या दुर्गा याचा अर्थ काय आहे? तुला सोडून माझं दुसरं कोणीच नाही ना, हे माहीत असूनही तू उगा का आहेस? प्रियांनो, अनेकदा आपल्याला असं वाटत असतं, माझा कोणीही सहाय्यक नाहीये, माझा कोणीच आधार नाही, माझ्याकडे काहीच मार्ग नाही, माझं आरोग्य चांगलं नाहीये, माझी आर्थिक परिस्थिती चांगली नाहीये, माझी पत्नी मला समजून घेत नाही, माझे पती मला समजून घेत नाहीत. देवा, तू सर्व काही पाहून गप्प का आहेस? दया करून तू माझ्या वतीने मला न्याय दे, तू माझं सहाय्य कर. देवा, तू गप्प राहू नकोस. देवा, जशी आपण देवाकडे विनवणी करतो, दाविदाने देखील तशीच प्रार्थना केली आहे. देवा, तू माझा दुर्ग आहेस, तू माझं न ऐकलेसं करू नको, तू असा स्तब्ध राहू नकोस, तू गप्प राहू नकोस. तू माझ्याशी मौन धरल्यास, म्हणजे जर तू शांत राहिलास तर. दावीद काय बोलत आहे माहितीये प्रियांनो? तू स्तब्ध राहिलास तर मी मरून जाईल. काय बोलत आहे? जर तू माझी समस्या सोडणार नाहीस तर, मला उत्तर देणार नाहीस तर माझा जगून काय उपयोग होईल? देवा, मी तर मरून जाईल ना, गर्तेत पडणाऱ्यांमध्ये माझी देखील गणना होणार ना. आज आपल्यामध्ये कोणी अशा प्रकारच्या परिस्थितीतून चालले आहेत का? माझ्या या समस्या माझ्यावरती एवढं ओझं घालत आहेत की आता मला जगता येणार नाही, मरून गेलेलं बरं राहील, मरून जा, अशा माझ्या समस्या मला दाबून टाकत आहेत. असे कोणी लोक आपल्यामध्ये आज आहेत का ज्यांना मरण्याची इच्छा होत आहे? कारण म्हणजे तुम्हाला उत्तर मिळत नाहीये, माझी समस्या सुटू शकत नाहीये.
माझ्या प्रयत्नांना फळ येत नाहीये. यामुळे निराशा व व्याकुळपण यांनी मला घेरलेलं आहे. मला असं वाटत आहे कदाचित मी मरून जाईल. समस्या न सुटल्याने मी मरून जाणार. माझं कुटुंब स्थिर न करताच मला मरावं लागेल. मुलीचं लग्न न पाहताच कदाचित मी मरेल. प्रियांनो, अशी कोणती समस्या आहे जी तुम्हाला एवढं घाबरवून सोडत आहे? जीवनाचाच तिरस्कार वाटेल असे विचार मनात आणणारी समस्या. त्यावेळी दाविदाची समस्या एवढी गंभीर का होती की त्या समस्येच्या प्रती परमेश्वर स्तब्ध होता. दावीद विनवणी करत होता, अश्रू गाळत होता, देव उत्तर देत नव्हता. तेव्हा त्यावेळेला दावीद बोलू लागला, गर्तेत पडणाऱ्यांसारखी माझी गती होईल. देवा, तू माझ्याशी मौन धरल्यास गर्तेत पडणाऱ्यांसारखी माझी गणना होईल. थडग्यामध्ये कोणाला टाकतात सांगा? सांगा कोणाला? मेलेल्या व्यक्तीला ना? देवा, जर तू मला उत्तर देणार नाहीस तर माझ्याकडे केवळ एकच पर्याय राहणार. कोणता? मरण्याचा. मरणं एवढाच पर्याय माझ्याकडे आहे, दुसरा कोणताही मार्ग मला दिसून येत नाहीये. आज प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुम्ही जो विचार करता तो असा आहे की मरणाशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय नाहीये. देवावर विश्वास ठेवला नाही का? ठेवलेला आहे. देव प्रार्थना ऐकत नाही का? देव प्रार्थना ऐकत आहे. मग काय देव प्रार्थनेचं उत्तर देत नाही का? उत्तर देतो. तर मग तुम्ही मरू का इच्छित आहात? परमेश्वर प्रार्थना ऐकतो, देव उत्तर देखील देतो, परमेश्वर अद्भुत कार्य करतो, यामध्ये काही संशय नाही. परंतु माहिती नाही का, जेव्हा माझी वेळ येते तेव्हा तो देव पूर्णपणे स्तब्ध राहत आहे. यामुळे निराशेत मी आहे, व्याकुळ झालो आहे. यामुळे आज मला वाटत आहे की मी माझ्या या समस्येमध्येच मरून जाणार. प्रिय भावांनो, केवळ तुम्हालाच नाही, बहिणींनो, केवळ तुम्हालाच असं हे वाटत नाहीये. त्या काळी दाविदाला देखील असंच वाटलं होतं. देवा, जर तू मला उत्तर दिलं नाहीस व माझ्या अश्रूंकडे पाहून देखील लक्ष दिलं नाहीस तर मग मी निश्चित मरून जाणार. दुसरं आहे, मी तुझा धावा करतो, तुझ्या पवित्र गाभाऱ्याकडे हात वर करतो तेव्हा माझी दीन वाणी ऐक. कृपा करून जेव्हा मी हात वर करून प्रार्थना करेल तेव्हा तू माझी वाणी ऐक. दुर्जन व दुष्कर्मी ह्यांच्या बरोबर मला ओढून नेऊ नकोस. ते दुष्ट आहेत यामुळे, पापी आहेत यामुळे, अनर्थ करणारे आहेत यामुळे जर त्यांच्यावरती काही दंड आला तर तो ते सहन करतील, त्यामध्ये तळमळतील, त्यामध्ये राहतील. परंतु आज माझी ही जी समस्या आहे तिचं कारण काय आहे? त्यांना व मला सारखाच दंड मिळाला तर मग कसं? त्यांना आणि मला एक सारखंच जर दुःख भोगावं लागेल तर मग कसं? दोघांनाही एकाच तराजूमध्ये तू तोलून मला देखील पापी, अहंकारी आणि दुष्ट आहे असं समजून जसा तू त्यांना दंड देतोस तसा मला देखील दंड देशील तर देवा मग माझं काय होईल? प्रियांनो, ही प्रार्थना त्या दिवशी दाविदाने परमेश्वराकडे केली. दावीद अशा समस्येमधून दुःख भोगत चालला होता ज्यांचं उत्तर त्याला मिळत नव्हतं. समाधान न होऊ शकणाऱ्या समस्येमधून दुःख भोगत असताना परमेश्वराकडून देखील समस्येचं उत्तर मिळत नाहीये, यामुळे आता मी जगून काय करणार आहे? जर तू असा स्तब्ध राहिलास तर मग मी मरून जाणार असं बोलणारा तो दावीद 6व्या वचनामध्ये आल्यानंतर तो काय बोलत आहे चला पाहूया. 6वे वचन, परमेश्वर धन्यवादित असो कारण त्याने माझी दीन वाणी, जोराने बोला, बोला. या अगोदर काय बोलत होता? देवा मी आता मरून जाणार, तू शांत आहेस, तू तर काहीच बोलत नाहीयेस, यामुळे मी तर आता मरून जाणार असं जो बोलला तोच 6व्या वचनामध्ये येऊन तो बोलत आहे, परमेश्वर धन्यवादित असो कारण त्याने माझी दीन वाणी ऐकली आहे. सुटू शकत नसलेल्या समस्येमुळे बेजार आणि हैराण झालेला दावीद तो किती तळमळून उठला, किती त्रस्त झाला माहीत आहे. देवा माहिती नाही काय तू जाणून बुजून स्तब्ध आहेस, माझ्या प्रार्थनेचं उत्तर देत नाहीयेस, तू स्तब्ध राहिलेला आहेस, माझे कष्ट वाढत चाललेले आहेत, मी अश्रू गाळून रडत आहे, कबरेमध्ये मी जाईल असं मला आता वाटत आहे. देवा कोठवर हे असं? ही प्रार्थना केल्यावर तो बोलला, परमेश्वर धन्यवादित असो कारण त्याने माझी दीन वाणी काय आहे ऐकण्याचं ठरवलं आहे, तो ऐकणार आहे असं नाही बोलला. काय बोलला? ऐकली आहे. तुम्हाला एक आनंदाची बातमी मी देतो. तुम्ही जी प्रार्थना केलेली आहे ज्या विनंत्या तुम्ही केलेल्या आहेत, तुमचं ते रडणं माझ्या देवाने पाहिलं आहे. त्याला कान आहेत व तो ऐकणारा आहे. त्याला डोळे आहेत, तो सर्व पाहतो. त्याला मुख आहे, तो उत्तर देतो व त्याचं मन आहे, तो आम्हाला समजून घेतो. तो परमेश्वर तुमच्या प्रार्थना, कोणती प्रार्थना ज्यांचं उत्तर मिळालं नाही, तुमच्या त्या सर्व समस्या माझ्या देवाने ऐकल्या आहेत व तो तुम्हाला उत्तर लवकरच देणार आहे. आज अशा समस्येसह तुम्ही देवाच्या सानिध्यात आलेले आहेत ज्याचं उत्तर तुम्हाला मिळालेलं नाही. आज जर तुम्ही रडत आहात, प्रार्थना करत आहात, तर एक आनंदाची बातमी आहे. माझा देव तुमची प्रार्थना ऐकून समृद्धीने भरलेलं कसं समाधान देईल? सांगा. समृद्धीने भरलेलं समाधान व उत्तर तो देव तुम्हाला देणार आहे. पहिलं आहे अशी समस्या जिचं उत्तर मिळालं नाही. दुसरं, समृद्धीने भरलेलं समाधान व तिसरं, आनंदाने भरून गेलेलं हृदय. दावीद आता आनंदी झाला आहे की रडत आहे? सांगा. तो रडत आहे किंवा मग आनंदी होत आहे? सांगा. अगदी लवकर तुम्हीही आनंदी होणार आहात. पण अगदी लवकर आनंदी होण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे? तहान भागेपर्यंत जर पाणी प्यायचं असेल तर तुम्हाला काय लागली पाहिजे? तहान लागली पाहिजे. मग तुम्हाला भरपूर असा आनंद लवकर मिळवायचा आहे तर तुम्ही काय केलं पाहिजे? अश्रू गाळून प्रार्थना करायची आहे. माझ्या देवाचं वचन सांगतं, मी तुमच्या अश्रूंना नृत्यामध्ये बदलून टाकेल. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये उल्हासाने उड्या माराल, नाचाल, असं जर व्हायचं असेल तर तुमच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले पाहिजेत. प्रियांनो, दाविदाचं आनंदी होण्याचं कारण माहीत आहे, अश्रू गाळले यामुळे. दाविदाला समृद्धीने त्याच्या प्रार्थनेचं उत्तर मिळालं कारण माहीत आहे, देवाच्या सानिध्यामध्ये विनवण्या केल्यामुळे, अश्रू गाळले यामुळे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुमच्या समस्येचा केवळ एकमात्र उपाय आहे, माझ्या देवाच्या समोर अश्रू गाळून प्रार्थना केली तर तुमच्या जीवनातील प्रत्येक समस्येचं उत्तर मिळेल. एकांतामध्ये तुम्ही उठून आपले गुडघे टेकून जसं पाणी ओतल्या जातं, तुम्ही काय करायचं आहे? आपलं मनोगत प्रभूच्या समोर ओतायचं आहे.
माझा देव जितके अश्रू तुम्ही वाहणार आहात तितक्याच मोठ्या आनंदाने तो भरणार आहे. सुटू न शकणाऱ्या समस्येसह जेव्हा दाविदाने प्रार्थना केली, मग समृद्धीने भरलेलं असं समाधान जेव्हा देवाने त्याला दिलं, तेव्हा आनंदभरीत होऊन दाविदाने काय केलं? परमेश्वराची स्तुती केली. धन्यवादित होऊन परमेश्वराची स्तुती करण्याचा दिवस तुमच्या जीवनात लवकरात लवकर तुमच्याकडे येत आहे. विश्वास ठेवणारे लोक माझ्यासोबत मिळून प्रार्थना करतील. हे परमेश्वरा, आमच्या पवित्र देवा, तू आमची प्रार्थना ऐक. परमेश्वरा, तू आमच्या विनवण्या ऐक. आमच्या जीवनातील कष्ट तू दूर कर. देवा, आम्ही केलेल्या प्रार्थना परमेश्वरा तू तुझ्या सानिध्यामध्ये ग्रहण कर. परमेश्वरा, तूच आमचा दुर्ग आहेस, तूच आमचा आश्रय आहेस. देवा, तूच आमचा आधार आहेस. परमेश्वर देवा, आज आम्ही केलेली प्रार्थना तू ऐक व ज्या समस्येचं समाधान आम्हाला मिळू शकलेलं नाही, देवा समृद्धीने भरून त्याचं उत्तर तू आम्हाला दे बापा. देवा, आमच्या समस्या तुला ठाऊक आहेत, आमचे कष्ट जे आहेत ते तुला माहीत आहे, आमचं दुःख व अडचणी माहिती आहेत, आमच्या आर्थिक अडचणी तुला ठाऊक आहेत, आमचे आजार तुला माहिती आहेत, कौटुंबिक समस्या काय आहे तुला ठाऊक आहे, आमच्या नोकरीतील समस्या तुला माहीत आहे, विवाहातील समस्या तुला ठाऊक आहेत, आमच्या मुलांच्या समस्या देवा तुला माहिती आहेत, पती पत्नीमध्ये असणाऱ्या ज्या समस्या आहेत तुला माहीत आहे. हे परमेश्वरा, हे आमच्या देवा, स्वर्गीय बापा, दयाळू पित्या, तू आमची ही प्रार्थना कृपा करून ऐक व आम्हाला दर्शन देऊन देवा आम्हाला आशीर्वाद दे. तू आमच्या आयुष्याला तुझ्या आशीर्वादांनी भरून टाक बापा. इतरांसाठी आशीर्वाद असं आम्हाला तू कर. सर्व आदर, सर्व गौरव व सर्व महिमा देवा आम्ही केवळ तुलाच अर्पण करत आहोत. येशूच्या पवित्र नावाने आम्ही ही प्रार्थना करत आहोत बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.